केज शहरामध्ये नगरपंचायतद्वारा काही ठिकाणी पाईपलाईनचं जे काम आहे, दुरुस्तीचं काम ते सुरू आहे. विशेष म्हणजे पिसाटी नदीच्या अंबेजोगाईकडील भागात आपण बघतो, या ठिकाणी मी उभा आहे आता आणि या ठिकाणी नगरपंचायतच्या प्रशासनानं या ठिकाणची पाईपलाईन दुरुस्तीसाठी हा एक मोठा खड्डा खोदला आहे. निश्चितच कामं करण्यासाठी अशा प्रकारचे खड्डे खोदावे लागतील हे खरं आहे, पण या खड्ड्याच्या या बाजूला जर आपण बघितलं तर हा रस्ता एकदम एक ट्रॅक बी बाजू एक महामार्ग आहे आणि एक ट्रॅक फक्त आहे आणि हा सगळा मातीचा ढीग किंवा भर या बाजूने टाकलेला आहे. मात्र याला पुढच्या बाजूला आपण बघू शकताय, कुठलाही प्रिकॉशनरी किंवा सावधानतेचा इशारा देणारा फलक या ठिकाणी लावलेला नाही. आपल्याला माहिती आहे, एक तर अगोदरच या महामार्गावर अपघातांचं प्रमाण खूप मोठं वाढलेलं आहे आणि त्याच्यात अशा प्रकारचे फलक जर आपण लावले नाही, काम करणं तर गरजेचं आहे. पहिली गोष्ट, अशी कामं तातडीनं केली पाहिजेत. जर आवश्यक आहे खोदल्या खोदल्या, मात्र 15 दिवसापासून अधिक काळ या ठिकाणी हे काम खोदून ठेवलेलं आहे, ते दुरुस्त केलेलं नाही आणखी. ठीक आहे, अडचणी असू शकतात, परंतु त्यासाठी लोकांच्या सुरक्षिततेची काळजीसुद्धा घेतली पाहिजे. नगरपंचायत प्रशासनाला 2-3 दिवसापूर्वीच मी कल्पना दिलेली होती की अशा प्रकारे या ठिकाणी किमान त्या बाजूला तुम्ही एखादे फलक लावा, लोकांना, अंबेजोगाईकडून येणाऱ्या लोकांना त्यामुळं थोडंसं या ठिकाणी काळजी घेता येईल, वाहनं धडकणार नाहीत. आपण बघू शकता अचानक येणार वाहन, अगदी एक किती छोटा ट्रॅक आहे बघू शकता आपण, मोठ्या आता हा दुहेरी तिहेरी ट्रॅक मात्र अर्धा सुद्धा या बाजूला दिसत नाही आपल्याला. त्यामुळं वाहनं जे अंबेजोगाईकडून येणार आहेत इथपर्यंत एकदम गतीने येतात आणि अचानक समोर हा मातीचा ढीग बघितल्यानंतर त्यांना टर्न घ्यावा लागतो किंवा ते एक तर धडकतात या ढिगावर. आम्हाला वाटतं नगरपंचायतनं आता तरी पुढील 2-3 दिवसामध्ये या ठिकाणी एकतर फलक लावावेत, आजच्या आज या ठिकाणी सावधानतेचे फलक लावावेत, ज्या ठिकाणाहून संध्याकाळी ते रिफ्लेक्ट होतील, लोकांना वाहनांना येणाऱ्या वाहनांना ते दिसतील, अशा पद्धतीने या ठिकाणी किमान सावधानतेचा इशारा किंवा येणाऱ्या वाहनांना कळेल अशा प्रकारचे फलक आजच्या आज लावावेत असं आम्हाला वाटतंय. आपण पाहू शकतोय हा एक मोठा खड्डा आहे, नगरपंचायतनं खोदलेला आहे आणि ही पाईपलाईन दुरुस्तीसाठी कदाचित हा खड्डा खोदाविण्याची गरज पडलेली असू शकते. मात्र ते खोदताना जो निष्काळजीपणा केलेला आहे नगरपंचायतनं, पलीकडील बाजूला आपण बघू शकताय अतिशय लहान ट्रॅक हा बाकी आहे, एकदम लहान. आपण बघू शकता फक्त मोटरसायकल म्हणजे फोर व्हीलर जाण्यासाठी फक्त एक फोर व्हीलर जाईल एवढाच रस्ता आहे आणि इकडच्या बाजूला पूर्ण मातीचा ढीग आहे. या मातीच्या ढिगावर अचानक आलेली वाहनं मागच्या बाजूला किंवा पुढची एक येणारी वाहनं जर एकमेकाला क्रॉसिंगमध्ये असली तर कदाचित किंवा ओव्हरटेक करण्याचा ना कुणी प्रयत्न केला तर ती वाहनं पूर्णतः या खड्ड्यात किंवा या ढिगावर आदळण्याची शक्यता आहे.
केज नगरपंचायतचा हा दुसरा प्रकार आपण इथं बघू शकतोय. मंगळवार पेठ कॉर्नर आपण बघू शकता. मंगळवार पेठ कॉर्नरला सुद्धा अशाच प्रकारची ही पाईपलाईन केवळ दुरुस्तीसाठी या ठिकाणी खोदलेली आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकता, एक तर हा अतिशय वर्दळीचा रस्ता आहे, यापूर्वी इथं अपघातसुद्धा झालेले आहेत. मात्र केज नगरपंचायतनं हे खोदून आपण बघू शकता मोठा या ठिकाणी तयार करून, मात्र पुढच्या बाजूला याही ढिगाच्या कुठलाही फलक लावलेला नाही. गेली काही दिवसापासून इथंही काही वाहनं आदळल्याचं सांगितलं जातं आहे. किमान यासारख्या गोष्टीकडं केज नगरपंचायतनं तातडीनं लक्ष देऊन जर कामं करायची तर ती तात्काळ करून असे खड्डे बुजवले पाहिजेत, जेणेकरून वर्दळीच्या ठिकाणी तरी किमान नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आणि अपरिहार्य असेलच त्या ठिकाणी किमान काही फलक लावावेत, सूचना फलक लावावेत, लोकांना काळजी घेता येईल. किंवा रिफ्लेक्टर, रात्रीच्या वेळी रिफ्लेक्टर इथं असणं किती गरजेचं आहे. आपण बघू शकता इकडून हा रस्ता इतक्या मोठ्या प्रमाणात येतो आहे आणि पुढं हा फक्त ट्रॅक हा छत्रपती संभाजी महाराज चौकाच्या एकदम बाजूला एक छोटा ट्रॅक झाल्यामुळं आपण बघू शकतो इथंसुद्धा वाहतुकीची मोठी समस्या किंवा एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. हे आहे मंगळवार पेठमधील दत्त मंदिर. या दत्त मंदिर परिसरामध्ये या ठिकाणी पाण्याची टाकी होती, जी की सार्वजनिक वापरासाठी अत्यंत उपयुक्त आणि गरजेची आहे. मात्र हा रस्ता बांधणी करताना संबंधित कंपनीनं या ठिकाणची नगरपंचायतला सांगून ही पाण्याची टाकी बहुतेक या ठिकाणाहून उचलून मध्ये टाकलेली आहे. मात्र गेली कित्येक वर्षे या ठिकाणी असलेली टाकी बांधकाम पूर्ण झाल्यानंतरही पुन्हा परत या ठिकाणी बसवण्यात आलेली नाही. जवळजवळ 2-4 महिन्यापासून ही टाकी खरं तर रस्ता झाल्यानंतर या ठिकाणी आणून ठेवायला हवी होती. मात्र नगरपंचायत आणणार की संबंधित कंपनी यांच्या वादामध्ये ती अद्याप आणलेली नाही. आपण या ठिकाणी नगरपंचायतचे CO आणि संबंधित कंपनीचे बांधकाम संबंधित यंत्रणेतील व्यक्ती यांच्याशी संपर्क साधून या ठिकाणी ही टाकी बसवण्याची विनंती केली असता त्यांनी बुधवारी म्हणजेच पुढील 2-3 दिवसानंतर ही टाकी बुधवारी कोणत्याही परिस्थितीत बसवू अशा प्रकारचं उत्तर दिलं. आमचं म्हणणं एवढंच आहे की अशा गोष्टींची जेव्हा हा रस्ता बांधकाम होऊन अनेक दिवस झालेले आहेत तर मग ही टाकी पुन्हा पूर्ववत किंवा पूर्ववत आहे त्या ठिकाणी ठेवण्यासाठी एवढा कालावधी का जातो? कदाचित आम्ही जर यंत्रणेला वेळीच सूचना दिल्या अशा प्रकारचा विलंब लागण्याची गरज नाही. यासाठी कुठलं मोठा निधी आणायची गरज नाही आहे. मात्र लोकांची जी नेहमीची पाण्याची सोय आहे ती या ठिकाणी होऊ शकते. पुन्हा एकदा आम्ही नगरपंचायतला विनंती केलेली आहे, बुधवार दिनांक 11 तारखेला आपण पुन्हा एकदा ही टाकी या ठिकाणी ठेवू, अशा प्रकारे प्रशासनाने या ठिकाणी सांगितलेलं आहे. विशेषतः नगरपंचायत प्रशासन आणि संबंधित कंपनी दोघांशी संपर्क साधला असता ही पुन्हा ही टाकी या ठिकाणी ठेवण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. आपण पाहू शकतो, या ठिकाणी ही पाण्याची टाकी आहे, जी की अनेक दिवसापासून काढून या ठिकाणी ठेवलेली आहे. पुन्हा एकदा या परिसरातील लोकांना पाण्याचा या ठिकाणी लाभ घेण्यासाठी ही टाकी पुन्हा एकदा पूर्ववत त्याच ठिकाणी बसवण्याची व्यवस्था नगरपंचायत प्रशासन आणि संबंधित कंपनी यांनी तातडीनं करावी, हीच लोकांची मागणी आहे.